हिवरेत विटा पोलिसांनी केला 28 लाखांचा गुटखा जप्त. विटा पोलिसांची जिल्ह्यातील मोठी कारवाई. विजापूर गुहागर महामार्गावरील खानापूर तालुक्यातील हिवरे गावच्या हद्दीत गुटखा वाहतूक करणारी एक पिकअप गाडी आज शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास विटा पोलिसांनी रंगेहात पकडली असून या प्रकरणी ऋषिकेश चंद्रकांत कदम वय वर्ष 25 राहणार दररोज तालुका खटाव जिल्हा सातारा यांस अटक केलेली आहे. त्याच्याकडून 57 गोण्या आढळल्या आहेत. या गोण्यांमध्ये केसरयुक्त विमल पान मसाला, गुटखा, तंबाखू असल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं. विटा पोलीस ठाणे हद्दीत बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणारे वाहनावर आणि व्यक्तीवर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना दिल्या. आज शुक्रवार दिनांक 11 जुलै पोलीस कर्मचारी चंद्रसिंग साबळे, महेश संगपाळ यांना एका पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 11 DD 8186मधून घाटनांद्रेकडून भिवघाट रोडकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे पोलीस पथकाला हिवरेगावच्या हद्दीत विजापूर ते गुहागर महामार्गावर वॉच करत होते आणि त्यावेळेस एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप येत असल्याचं दिसताच पिकअप गाडी थांबवली. पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम वय वर्ष 25 राहणार दररोज तालुका खटाव जिल्हा सातारा याच्याकडे विचारपूस केली असता तो उडवाउडवीची त्याने उत्तरे दिली. पिकअप गाडीच्या पाठीमागे जाऊन पाहिलं असता त्यामध्ये 17,42,400 रुपये किमतीची 40 पांढऱ्या पोत्यात केसरयुक्त विमल पान मसाला गुटखा, 1,93,600 रुपये किमतीची 40 खाकी रंगाची बारदान तंबाखू, 9 लाख रुपये किमतीची पिकअप गाडी असा एकूण 28,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. विटा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, विटा पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी ही कारवाई केली आहे.
SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि API पळे आणि डिटेक्शनचे सर्व अंमलदार यांना सदर बाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे 28,36,000 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
SANGLI जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल का? विटा शहरातील ही मोठी कारवाई.
विटा पोलीस ठाण्यातील ही मोठी कारवाई आहे सर्वात.
Bureau report, SBN Marathi, Vita.